नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा असं आंबट गोड तिखट आवळ्याचं लोणचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो आवळे, थोडीशी बडीशोप, काळी तीळ, मेथी, जिरे, मोहरी, लाल तिखट, 100 ग्रॅम गूळ, सरसो ऑइल, साधं मीठ, काळं मीठ, कुकरमध्ये टाकण्यासाठी पाणी 1 ग्लास आणि मेजरमेंटसाठी 1 स्पून. तर सर्वप्रथम आपल्याला आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आणि त्यामध्ये हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. स्वच्छ करून घ्यायचे आवळे. असे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर हे आवळे चांगले पुसून घ्यायचे एका कपड्यावर घेऊन, म्हणजे त्याला पाणी नाही राहिलं पाहिजे आवळ्याला. आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा लोणच्यामध्ये. असे स्वच्छ पुसून घ्यायचे आवळे सर्व. अशा प्रकारे मी स्वच्छ करून घेतले आवळे. त्यानंतर कुकर ठेवायचं गॅसवर, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं खाली. तुम्ही स्टीमरमध्ये पण स्टीम करू शकता आवळे, कुकरमध्ये पण करू शकता. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं असं स्टीलचं, त्यावर मी एक प्लेट ठेवायले. प्लेटमध्ये आवळे घेतले मी सर्व. तुम्ही चाळणीवर ठेवू शकता, प्लेटवर ठेवू शकता, कशावर पण. कुकर लावायचं आणि कुकरच्या असे 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर बघायचे आपले आवळे झाले का नाही म्हणून. एक चाकू घेऊन असं चेक करून बघायचं, झालेत आवळे आपले, पूर्ण नरम झाले की मग समजायचं झाले म्हणून. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आवळे असे सर्व. 5 मिनिटं थंड होऊ द्यायचे ते, म्हणजे हाताला आपल्या पोळणार नाही. आणि अशी त्याची एक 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 पाकळी त्याची काढून घ्यायची, त्याच्या पूर्ण फोडी करून घ्यायच्या आपल्याला. त्यातलं बी नाही घ्यायचं आपल्याला, त्यातल्या फक्त पाकळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या अशा पूर्ण. अशा प्रकारे मी पूर्ण आवळ्याच्या पाकळ्या बनवून घेतल्या. त्यानंतर एक कढई ठेवायची, कढईमध्ये सरसोचं तेल टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची 2 चमचे, मोहरी चांगली तडतडली तर जिरे टाकायचे 2 चमचे त्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये बडीशोप टाकायची. बडीशोप टाकणं जरुरी आहे कारण की बडीशोपचा स्वाद चांगला लागतो लोणच्याला. त्यानंतर मेथ्या टाकायच्या 1 चमचा. ते चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर काळी तीळ टाकायची 1 चमचा. तीळ चांगले तळू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचं, 1 चमचा काळं मीठ टाकायचं, अर्धी चमचा साधं मीठ टाकायचं. ते पूर्ण हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे फोडी केल्या त्या फोडी टाकून घ्यायच्या त्यामध्ये. त्याला हलवायचं चांगलं. त्यानंतर मी त्यामध्ये 100 ग्रॅम गूळ टाकते. गूळ हवं तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. अर्धा किलो आवळ्याला तुम्ही 200 ग्राम पण गूळ टाकू शकता. त्यानंतर असं शिजू द्यायचं चांगलं ते 15 मिनिटं तरी. त्यानंतर आपल्याला चेक करण्यासाठी अशी एक प्लेट घ्यायची की लोणचं आपलं झालं का नाही म्हणून असं चेक करायचं. त्यानंतर ते पाक जर एका जागेवरच जर राहत असला तर आपलं तयार आहे लोणचं. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.